हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शाळेमध्ये जो हा खाऊ मिळतो अंगणवाडीमध्ये, तो खाऊ कसा करायचा ते सांगणार आहे. खूप जास्त छान होतो. इथे तुम्ही पाहू शकताय अगदी टेस्टी दिसतोय की नाही. लहान मुलांसोबतच मोठ्यांनासुद्धा हा खाऊ खूप जास्त प्रमाणात आवडतो. त्यावरती कृती दिलेली आहे कशी करायची, पण ती कृती म्हणजे केली ना त्या पद्धतीने की म्हणावा असा तो खाऊ होत नाही. मी सांगते या पद्धतीने जर केलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर त्याच पॅकेटमधनं इथे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे तो खाऊ. असं दाणेदारच आहे थोडंसं, म्हणजे पीठ आहे ना ते रवाळ असतं. केल्यानंतरनं किंवा मग ज्यावेळेस आपण परततोय त्यावेळेस तुम्हाला नीट समजेल. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथे तूप घालून घ्यायचे. मी आधी 2 चमचे तूप घालून घेतले आणि हे मेल्ट करून घ्यायचे, तूप वितळून घ्यायचे. नंतरनं सुद्धा तुपाचा वापर आपण केलेला आहे पुढे. आणि हा जर तुमच्याकडे तूप नसेल किंवा तूप खायचं नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही आहे. आता इथे तुपामध्ये जे काही ड्रायफ्रूट असतील ते आपल्याला परतवून घ्यायचे आहेत छान. ड्रायफ्रूट नसतील तर हे स्किप केलं तरीसुद्धा चालेल, मग फक्त तूप किंवा तेल घालून हा जो खाऊ आहे तो परतला तरीसुद्धा चालेल. पण ड्रायफ्रूट असेल तर थोडं पौष्टिक होतं अजून. आणि मध्ये मध्ये असे बदामचे किंवा काजूचे तुकडे जर आले तर अजून छान लागतात. त्यामुळे मग जर असेल तर आवर्जून असे परतूनच घाला, वरतून न घालता परतून घातले की मग ते खायलासुद्धा छान कुरकुरीत लागतात. आता इथे जे आपलं खाऊ मिळालेला असतो अंगणवाडीतला तो घेतलेला आहे मी. मी 3 माणसांच्या हिशोबाने करते हा खाऊ, तर मी अंदाजे तेवढा खाऊ घेतला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे जेवढा करायचा आहे तुम्हाला तेवढा घेऊ शकता. हा आपल्याला तुपावरती छान भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी 2 ते 3 मिनटं हा खाऊ बारीक गॅस करून भाजायचा आहे आपल्याला आणि सतत हलवत राहायचं. म्हणजे मग काय होतं, जसा आपला रवा खाली लागतो ना तसंच हा खाऊसुद्धा खाली लागू शकतो. त्यामुळे मग सतत हलवत राहा. यामध्ये बाजरी आहे, त्यानंतर परत बेसन पीठ आहे, मक्याचं पीठ आहे, अशी बरीचशी पीठं आहेत यामध्ये, त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा आहे. आता हे व्यवस्थित छान मी भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंग किती सुंदर आला आहे. कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी हे व्यवस्थित छान असंच हलवत भाजत राहायचे. तेलामध्ये भाजलं तरी तितकंच चविष्ट होतं. तुम्ही तुपात भाजा किंवा तेलात भाजा, फक्त एवढंच की थोडं जास्त वेळ भाजा, म्हणजे मग ते खायला तेवढा छान लागतो तो पदार्थ. आता हे बऱ्यापैकी व्यवस्थित भाजून झालेलं आहे, कलरसुद्धा छान आला आहे. आता यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. इथे सुरुवातीला 1 पेला दूध ॲड करते मी. थोडं थोडं करतच आपल्याला दूध ॲड करायचं आहे, म्हणजे एक अंदाज घेत की बाबा किती लागेल.
आपल्याला रव्यामध्ये बघा कसं आपण अंदाजे टाकतो ना, त्याच पद्धतीने यामध्ये सुद्धा करायचे. तर आता सुरुवातीला मी एक पेलाभर दूध घालून हे व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. जर दूध नसेल तर दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग निम्मं दूध आणि निम्मं पाणी असं घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही आहे, ते सुद्धा चालेल. मी नंतरनं पुन्हा अजून एक पेला दुधाचा वापर केला आहे आणि त्यानंतरनं पुन्हा एक पेला अजून दूध घालणार आहे, म्हणजे टोटल मी 3 पेले दुधाचा वापर केलेला आहे. अजून पुढेसुद्धा काहीतरी जिन्नस ॲड करायचे आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि जर व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. आता इथे शेवटचा पेला जो होता तो सुद्धा मी घालून घेतला आहे. आणि हो, दूध किंवा पाणी घालताना आपल्याला ते कोमट घ्यायचं आहे, गरम असेल तरी चालेल, पण थंड घालू नका. थंड घातलं तर मग कसं जे आपण परतवून घेतलेलं आहे ना आधीचं बॅटर, ते सुद्धा मग थंड पडतं, त्यामुळे शक्यतो गरमच पाणी किंवा दूध घालायचं. आता इथे मी 2 चमचे साखर ॲड केलेली आहे. तुम्ही म्हणाल एवढ्या खाऊला फक्त 2 चमचे साखर, तर यामध्ये ऑलरेडी साखर असते, पण ती खूप कमी असते, म्हणजे कमी प्रमाणात वाटली मला तरी, ज्यावेळेस मी टेस्ट करून पाहिलं तर ती कमी वाटली मला, तर त्यामुळे मी पुन्हा साखर घातली आहे. बालवाडीमध्ये जो खाऊ मिळतो बऱ्याचदा लोकांना माहीत नसतं की नक्की करायचा कसा वगैरे, त्यामुळे बहुतेक लोकं आणून तसंच ठेवतात किंवा मग तो टाकून दिला जातो. पण खरंच खूप पौष्टिक आहे हा खाऊ जो आता मिळायला लागला आहे. नक्की मुलांना हा खाऊ करून देत जा आणि तुम्हीसुद्धा खात जा, खूप छान लागतो, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. आता इथे 2 मिनटासाठी मी वाफ काढून घेतलेली आहे. 2 मिनटं वाफ काढून घेतली की नंतर ना आपल्याला त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरसुद्धा ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण वेलची पावडरमुळे खूप छान असा सुगंध येतो त्यामध्ये. आणि अजून एक सांगते, आज मी केळं ॲड केलेलं नाही आहे, पण इतर वेळेस कधी कधी मी करते ना तर मी केळंसुद्धा घालते यामध्ये जेव्हा असेल त्यावेळेस. तर जसं आपण शिऱ्यामध्ये घालतो ना सेम तसं, तर केळं घालून केलं ना तरीसुद्धा खूप छान होतो हा शिरा. आणि असाच थोडा सैलसरच करायचा, खूप छान लागतो खरंच. तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा, केल्यावरती तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि घरच्यांनासुद्धा आवडेल. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप सारे मनापासून आभार. अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
आणि या बालवाडीमध्ये जो भात मिळतो त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी नक्की ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. कारण की भातसुद्धा बऱ्याचशा लोकांना करता येत नाही, त्यावरती कृती दिली आहे त्या पद्धतीने भात व्यवस्थित होत नाही, त्यामुळे सांगते मी तुम्हाला. जर भाताची रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. दोन्ही प्रकारच्या भातांची रेसिपी मी नंतर आपल्या चॅनलवरती अपलोड करेल, ज्यावेळेस तुमच्या भरभरून कमेंट येतील त्यावेळेस. Thank you so much for watching. चला बाय.